नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. बदलापूर रेल्वे स्थानकावर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणारी जलद लोकल पकडताना एका 28 वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. धावत्या लोकलच्या चाकाखाली आल्याने ही घटना घडली. गर्दीमुळे समतोल जाऊन ही दुर्घटना घडल्याचे समोर येत असून बदलापूरकरांनी संताप व्यक्त केला आहे. 28 वर्षीय तरुणीच्या दुर्दैवी मृत्यूच्या पार्श्वभूमीवर बदलापूर नगराध्यक्ष रुचिता घोरपडे यांनी रेल्वे प्रवाशांच्या प्रमुख मागण्या माध्यमांसमोर मांडल्या. रेल्वे गाड्या वेळेवर येत नसल्यामुळे प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात वेळेचे नुकसान होत आहे. अनेक रेल्वे गाड्यांमध्ये तिकीट तपासणी TC उपलब्ध नसतात. कल्याण ते कर्जत दरम्यान नियमित रेल्वे सेवा सुरू करण्यात यावी. एक्सप्रेस गाड्या उशिरा आल्यास पॅसेंजर गाड्या विलंबाने सोडण्यात याव्या. लोखंडाचा उड्डाणपूल कर्जतपर्यंत लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावा. रेल्वे स्टेशन दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी व्हीलचेअर सेवा उपलब्ध करून द्यावी. प्रत्येक रेल्वे गाडीतील डब्याची नियमित स्वच्छता करण्यात यावी. प्लॅटफॉर्मवरील खड्डे तातडीने भरून प्रवाशांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यात यावी. पूर्व पश्चिम ब्रिज बंद असल्यामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीस सामोरे जावे लागत आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर एक्सलेटर बसवण्यात यावे. स्टेशनवरील वॉशरूम नियमितपणे स्वच्छ ठेवण्यात यावी. संबंधित प्रकल्प अभियंता सोबत प्रोजेक्ट इंजिनियर तातडीने बैठक आयोजित करण्यात यावी. रेल्वे स्टेशन परिसरात तिकीट तपासणी TC उपलब्ध असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे रुचिता घोरपडे यांनी प्रवाशांच्या विविध समस्या जाणून घेत इतरत्र परिस्थितीची पाहणी देखील केली. त्यामुळे वारंवार होणारा अपघात थांबवून प्रवाशांचे जीव वाचतील का हे पाहावे लागेल.
प्रवाशांची हीच मागणी आहे की आमच्या ट्रेन तुम्ही वेळेवर ठेवा आणि ट्रेनमध्ये प्रत्येक ट्रेनमध्ये जवळजवळ 15 ते 20 मिनिटाचा गॅप आहे, तो गॅप तो तुम्ही भरायला सांगा. म्हणजे त्या 20 मिनिटाच्या गॅपमध्ये अजून एक ट्रेन ऍडजस्ट होईल असं काहीतरी बघा, जेणेकरून ही जी एक ट्रेन जर सुटली तर 10 मिनिटांनी दुसरी ट्रेन येणार आहे हा प्रवाशांमध्ये विश्वास राहील आणि त्याच्यामुळे मग धावती ट्रेन कुठलाच प्रवासी पकडणार नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलंय. त्याच्यासाठी त्यांनी सांगितलंय. त्याच्या व्यतिरिक्त हे जे सगळ्यात महत्वाचा त्रास म्हणजे प्लॅटफॉर्मवर जे काम चालू आहे त्या कामाचा खूप त्रास होत आहे. मी आपल्या इथे जे मेन इन्चार्ज आहेत कल्याण टू बदलापूर कामाच्या संदर्भातले, त्यांना मी इथे बोलवून घेतलेलं आहे. त्यांना मी सांगितलंय की स्टेप बाय स्टेप प्रत्येक ठिकाणचं काम पटापट कसं पूर्ण होईल ह्याच्यासाठी जास्त तुम्ही आग्रही राहा. MRVCशी उद्याच्या उद्याच एक आमची दुसरी बैठक होणार आहे. त्यांचे मेन इन्चार्ज आहेत पिल्ले सर, जे ह्या प्लॅटफॉर्मवर जे हे काम चालू आहे त्या कामाचे मेन इन्चार्ज आहेत पिल्ले सर, ते उद्या इथे बदलापूरला येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर आमची मीटिंग होणार आहे. त्यांच्याकडून आम्ही कामाचा आढावा घेणार आहे आणि फर्स्ट प्रेफरन्स कुठलं काम करायला पाहिजे, कारण काय ईस्ट वेस्ट जाण्यासाठी लोकांना ती पण गैरसोय होत आहे. तिकडच्या जो CST साईडचा जो आपला ब्रिज होता तो ब्रिज बंद करण्यात आलेला आहे अचानकपणे. त्याच्यामुळे लोकांची मागणी आहे की आम्हाला तिकडे या साईडला जाताना पूर्ण इकडे यायला लागतंय, इकडे आल्यावर मग आम्हाला TC त्रास देत आहेत की आम्ही normal east west bridge cross कसा करायचा विदाऊट तिकीट, कारण की आम्ही तर रेल्वे प्रवासी नाही आहेत, आम्हालाही माहिती आहे. पण ही त्यांची मागणी आहे. तसेच ट्रेनमध्ये त्यांनी TC नसतो, त्याच्यामुळे फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये सर्वसाधारण लोक पण चढतात आणि मग फर्स्ट क्लास मधल्या लोकांना त्याचा त्रास होतोय. तसेच पोलीस यंत्रणा कधी कधी तफावत होते असं त्यांचं म्हणणं आहे की लेडीज डब्यामध्ये जी सिक्युरिटी म्हणून पोलीस यंत्रणा हवी त्याची त्यांनी मागणी केलेली आहे. वॉशरूम स्वच्छ ठेवणं, आम्ही 1 नंबर प्लॅटफॉर्मवर ई टॉयलेट बसवतोच आहे, त्याचं काम चालूच आहे. 3 नंबर प्लॅटफॉर्मला सुद्धा ई टॉयलेट बसवण्यासाठी आम्हाला लोकांनी मागणी केलेली आहे, तर ती सुद्धा आम्ही रेल्वे प्रशासनाकडे मागणी केलेली आहे, ती सुद्धा आम्ही बसवणार आहोत. तसेच अंबरनाथ ट्रेन डाऊन पर्यंत येण्यासाठी त्यांनी मागणी केलेली आहे. आमच्या पहिल्या DRM बरोबरच्या मीटिंगमध्ये पण आम्ही तेव्हा सुद्धा DRM साहेबांना बोललो की अंबरनाथ डाऊन ट्रेन आमच्या बदलापूरला आणा. अंबरनाथ पर्यंत सगळे बदलापूर ट्रेनला तर अंबरनाथचे प्रवासी चढतात ना, मग अंबरनाथ पर्यंत प्रवासी येतात आणि मग नंतर अर्धा अर्धा तास त्यांना तिथे थांबावं लागतं. एक ट्रेन एक प्लॅटफॉर्मसाठी तुम्ही एक स्टेशनसाठी तुम्ही ट्रेन मागे आणा, जेणेकरून डाऊन येणाऱ्या, अप जाणाऱ्या तर नाही करू शकत, डाऊन येणाऱ्यांना तरी प्रवाशांना थोडी तरी सोय होईल असं त्यांचं म्हणणं आहे, तर त्याच्यासाठी आम्ही करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त स्टेशनला ॲम्ब्युलन्स सेवा नाही असं मला काल निदर्शनास आलं, तर आमच्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेची एक ॲम्ब्युलन्स सेवा आम्ही इथे कायमस्वरूपी उभी ठेवणार आहोत. मी त्याचं आमच्या प्रशासनाशी डिस्कस करून, आमच्या संबंधित सदस्यांशी डिस्कस करून, अधिकाऱ्यांशी डिस्कस करून लवकरात लवकर ॲम्ब्युलन्स सेवा आम्ही इथे बदलापूर नगरपालिकेची इथे आम्ही तैनात ठेवणार आहोत, जेणेकरून जी काही गैरसोय होते एखाद्या जखमीला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी त्याच्यासाठी कुठेतरी सुविधा निर्माण होईल. कल्याण कर्जत ट्रेन चालू करा अशी त्यांची मागणी आहे, कारण की आम्ही कल्याणपर्यंत येऊ कल्याण ट्रेननी, मग नंतर पुढे बदलापूरला यायला आम्हाला कुठेतरी गर्दीचा रिलीफ मिळेल अशी त्यांची मागणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 15 डब्बा कार होणंच सगळ्यात महत्वाचं त्यांचं प्राधान्य आहे, कारण का 3 डब्बे वाढले तरी बऱ्यापैकी गर्दी कुठेतरी शमली जाईल, कुठेतरी डिवाइड होऊन जाईल असं त्यांचं मागणं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जो आरक्षित डबा आहे हँडिकॅप लोकांसाठी, त्या ट्रेनमध्ये मी पोलिसांना आत्ताच वॉर्निंग दिलेली आहे की फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये पोलिसांनी चेक करावं की एखादा सेकंड क्लासचा पॅसेंजर चढला आहे का. त्याच्या व्यतिरिक्त हँडिकॅपचा जो डब्बा आहे जो स्पेशल हँडिकॅप लोकांसाठी आणि प्रेग्नंट महिलांसाठी रिझर्व असतो, त्या डब्यामध्ये इतर सामान्य नागरिक चढले नाही गेले पाहिजेत. ह्याच्यासाठी जास्तीत जास्त पोलिसांना सांगितलंय की तुम्ही हे काम करायचं, पोलिसांचं हे काम आहे, त्यांनी हे काम करायचंय, जेणेकरून येस.
पण एक स्टेप.
नक्कीच प्रशासनाची आम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही सुद्धा मागणी करा लोकांना. आम्ही आवाहन करतोच आहे लोकांना की तुम्ही जे अपंग व्यक्तींसाठी जो रिझर्वेशन डब्बा आहे त्या रिझर्वेशन डब्यामध्ये सामान्य नागरिकांनी चढू नका. चढलं तर त्याचं तिकीट असलं तरी त्याला परत फाईन मारा, असं मी पोलिसांना आदेश देते. हे आदेश माझे जरी तोंडी असले तरी सुद्धा ती आदेश पाळावे असे मी आज तुम्हाला आदेश देते. कारण काय, जर ह्याच्यामध्ये पोलिसांनी जरी दिरंगाई केली तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यासाठी मी रेल्वे पोलीस कडे तक्रार करणार आहे. जर त्यांनी
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.